नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कामठी, जात आहे लोकल, आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर भेटले 1510 रुपये, कमाल दर भेटले 2010 रुपये आणि सर्वात दर भेटले 1760 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली 216 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडगाव पेठ, जात आहे लोकल, आवक आलेली 260 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली 754 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली 3 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली 370 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 2400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर भेटले 1400 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 14,681 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1850 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 1504 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती दोन केंदवडा, आवक आलेली 3058 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. पुढची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 200 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 12,745 क्विंटलची, किमान दर भेटले 900 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 290 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2500 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 294 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 3685 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.